नमस्कार सर्वांना. व्हिडिओ बनवण्याचं मूळ कारण असं की मानखुर्द लगत आपण ज्यावेळेस पनवेल महामार्ग या ठिकाणी प्रवास करतो त्यावेळेस पुढे ज्यावेळेस आपण एक वळण घेतो जे लेफ्ट साईडचं आहे आणि जो तुमचा मार्ग पनवेल किंवा खारघर या ठिकाणी वाशी या ठिकाणी जातो. तर आता महानगरपालिकेकडून खूप मोठा स्कॅम चालू आहे आणि महानगरपालिकेचे क्लीनअप मार्शल या नावाखाली लोकांना खूप जास्त प्रमाणात लुटतात. काही व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण बघू शकता इकडचे काही लोक आहेत जी दादागिरी करून 5-6 जण मिळून क्लीनअप मार्शल या अंतर्गत स्वच्छ भारत अभियान या नावाने जर कोणी तिथे शौचालयास केलं तर त्याला फाईन मारली जाते. जर समोरचा व्यक्ती भरायला तयार नसेल तर साधारणपणे त्याच्याकडून ती फाईन 100-200 या स्वरूपात घेतली जाते व कुठलीही पावती दिली जात नाही. हा आता मागे होता तो सुद्धा त्यातलाच होता. आपण आता पुढे पाहू शकता व्हिडिओमध्ये की तुम्हाला दिसेलच, हे बघा इथे सुद्धा पकडलेलं आहे त्यांची गाडी आणि हे लोकांना अशा प्रकारे लुटतात. तर ही एक प्रकारची लूट चालू आहे आणि सध्या या हायवेवरून लोकांना पकडण्यासाठी विरुद्ध दिशेने बाईक किंवा ॲक्टिवा म्हणा किंवा दुसऱ्या छोट्या गाड्या फिरवतात, जेणेकरून जो वन वे आहे म्हणजे तिकडनं समोरून कुठलीच गाडी येऊ शकत नाही, तरी देखील हे लोक स्वतः त्यांची गाडी उलट्या दिशेने घेऊन येतात. मग RTOमध्ये मी सतत याबाबत तक्रार केली पण RTO कुठलीही कारवाई करत नाही. लल्लूभाई पोलीस स्टेशन या देखील ठिकाणी जाऊन मी त्यांची तक्रार केली. काही दिवसापूर्वी तर पोलिसांनी त्यांना पकडलं सुद्धा होतं, पण त्यांच्याच डब्यामधून ते लोक दादागिरी करत आहेत. पोलिसांची तर काही इज्जतच राहिली नाही किंवा हे पोलीस चिरीमिरी घेऊन त्यांना सोडत असतील हे 100% खरं आहे. तर सावधान रहा, सतर्क राहा आणि जर कोणाला असं पकडल्यास तर त्याला त्याच्या IDची मागणी करा आणि जरी त्याच्याकडे ID असला तर त्याच्याकडे क्लीनअप मार्शल ह्या क्लीनअप मार्शलचा युनिफॉर्म असेल तरच फाईन.